विश्वकर्मा वंशीय समाज संघटनेच्या वतीने एकवीस जुलै रोजी गुणवंत विद्यार्थी सन्मान आणि समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला. अध्यक्ष प्रशांत जाधव, आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. विश्वकर्मा वंशीय समाज संघटना अहमदनगरच्या वतीने एकवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता पटेल मंगल कार्यालय, पटेलवाडी, टिळक रोड, हॉटेल राज पॅलेस मागे, अहमदनगर येथे गुणवंत विद्यार्थी सन्मान, समाजरत्न पुरस्कार वितरण आणि नूतन कार्यकारिणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नगर शहराचे लाडके आमदार संग्राम जगताप, महेश लोंढे, मनसेचे सुमित वर्मा, विश्वकर्मा वंशीय समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक नागोजीराव बी पांचाळ, प्रदेशाध्यक्ष अविनाश गव्हाणकर, छत्रपती संभाजीनगर कार्याध्यक्ष अरुण भालेकर, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक गणेश इंगळे आदींच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यामध्ये दहावी, बारावी, पदवी, पदविका, पदव्युत्तर पदवी तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तुंग यश मिळवणारे विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार आणि कृषी, शिक्षण, आरोग्य, उद्योग, कला, सामाजिक व धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधवांना समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर दोन हजार चोवीसमध्ये शहरातील नवीन कार्यकारिणी नियुक्त करण्यात आली. या कार्यकारिणीचा यावेळी सत्कार करण्यात आला. समाजातील नवोदित कलावंतांचे नृत्य आणि गायन स्पर्धेने व सांस्कृतिक कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी अहमदनगर शहर अध्यक्ष प्रशांत सुभाष जाधव, महिला जिल्हा अध्यक्षा रुपाली मुसळे, उपाध्यक्ष सोनाली पगारे, सरचिटणीस सविता मोरे, नगर शहर उपाध्यक्ष विनोद मुसळे, कार्याध्यक्ष देवेंद्र दुधाले, खजिनदार मोहनीराज सोनावणे, उपकार्याध्यक्ष दिलीप महामुनी, नगर सचिव अभि कलमदाणे, कार्यसंघटक विवेक मुसळे, तालुकाध्यक्ष गणेश शेलार, मंगला सरोदे, उपाध्यक्ष सुनीता मुसळे, सदस्य प्रवीण जाधव, राजेंद्र सोनावणे आणि रेवण पगारे आदी उपस्थित होते.
गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा व समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळा आणि त्याचप्रकारे नवीन कार्यकारिणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. त्याकरता मंचावर उपस्थित सर्वच अतिथीगण फार लांब उल्लेख करत आपला कोणाचा वेळ घेणार नाही. खरं तर आज आपल्याकडं भगवान विश्वकर्मांच्या आशीर्वादानं सर्वजण मंडळी ही समाजामध्ये सातत्याने काम करत आलो आणि काम करत असताना समाजाला एकत्र आणणं, समाजाला दिशा देणं आणि त्याच्यातनं पुढच्या पिढीला एक चांगल्या प्रकारे जसं काळ बदलत जाईल तशा प्रकारे आपल्याला चांगली दिशा द्यावं लागते. आणि जसं आपण एखादी कलाकृती निर्माण करतो तशा या पिढीला एक नवीन दिशा देऊन ती समाजामध्ये एक कलाकृती आपल्याला खरं तर पुढे न्यावं लागते. ती विचाराची एक खरं तर विचारधारा असते. आणि म्हणून आज आपला समाज हा सातत्याने समाजामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळं आता शिक्षणाची एक वेगळी शिदोरी ही समाजामध्ये पुढे आली आहे. आणि नवीन पिढी आपण जर पाहिली तर शिक्षणाच्या जोरावरती एक वेगळं नावलौकिक ती समाजामध्ये निर्माण करू लागली आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या उच्च पदांवरती देखील आपल्याला समाजातली मंडळी ही आपल्याला काम करत असताना पाहायला मिळते. पूर्वी प्रत्येक समाज हा विशिष्ट कारणाने ओळखला जायचा, पण जसं शिक्षणाची एक शिदोरी आपल्याला प्रत्येकाला मिळाली, त्याचा उपयोग ज्यांनी ज्यांनी करून घेतला तर निश्चित त्याची एक चांगली विचारधारा निर्माण झाली, त्याच्यातनं त्याची एक कुटुंबाची प्रगती झाली, त्याची आर्थिक प्रगती झाली, त्याच्या विचाराची प्रगती झाली आणि त्यांनी समाजाला देखील दिशा दिली आहे. आणि म्हणून आज आपला समाज नाही तर आज अनेक समाज याच्यातनं समाजाच्या विचारापेक्षाही पलीकडे जाऊ लागले. आणि म्हणून हे विचार, शिक्षणाचे विचार कुठून मिळाले असतील तर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून खरं तर आपल्याला समाजाला प्रत्येक व्यक्तीला आज तो विचार मिळालेला आहे. आणि म्हणून काम करत असताना आज आपल्याला प्रत्येकाने कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना, कुठल्याही व्यवसायामध्ये काम करत असताना खरं तर शिक्षणाची शिदोरी ही फार महत्त्वाची असते. आणि म्हणून आज बरेच जण या शिक्षणाच्या शिदोरीतून चांगलं ज्ञान अवगत करून आज समाजामध्ये काम करतायत. आज अनेक लोक म्हणजे आपल्या समाजात देखील छोट्या मोठ्या शिक्षण संस्था देखील चालवतात, शाळा चालवतात, अनेक जण शिक्षण शिक्षक म्हणून काम करत असताना पाहायला मिळतात. मंत्रालय ज्यावेळेला आपण मुंबईसारख्या ठिकाणी मोठ्या शहरामध्ये जातो, मंत्रालयाच्या दरबारी जर आपण पाहतो तिथं देखील आपल्या समाजातली मंडळी तिथं काही अधिकारी वर्ग म्हणून देखील पाहायला मिळतो. आणि जो त्यावेळेस भेटतो तर तो आम्हाला ओळख सांगतो की आम्ही तुमच्या नगर जिल्ह्यामध्ये आलो होतो, आमच्या नातेवाईकाच्या लग्न समारंभामध्ये आलेलो होतो आणि तुम्ही तिथं आमच्या समाजाच्या कार्यक्रमामध्ये होते. तर त्यावेळेला आनंद वाटतो की त्यांचा आपल्या समाजाचा उल्लेख, नगरचा उल्लेख मुंबईच्या धर्तीवरती होतो. त्यामुळे ते सगळं श्रेय खरं तर समाजाच्या मंडळींचं असतं. आणि म्हणून तुम्ही जे काम करता ते खरं तर तुमचं श्रेय असतं. आणि आता इथं आलेल्या बऱ्याच लोक आता जिल्ह्यातून आहेत, काही लोक जिल्ह्याच्या बाहेरून असतात, तर ते कुठं कुठं भेटत असतात आणि भेटल्यानंतर नगरचा नाम उल्लेख ज्यावेळेस होतो, चांगला होतो, त्यावेळेला आनंद होतो. कला क्षेत्र असेल या साहित्य क्षेत्र असेल त्याच्यामध्ये असे लोक जे आज काम करतात ते वेगळे पण आहे. कारण की आपल्याला देखील अभिमान असला पाहिजे अशा लोकांचा की अशी विचारधारेची मंडळी ही खरं तर आपल्या समाजामधून पुढे येते. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून काम करत असताना आपल्याला प्रत्येकाला आज ही समाजाची नवीन कमिटी होती, त्यांचा सत्कार आहे, अनेक लोक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी नावलौकिक मिळवलं, त्यांचा सन्मान आहे आणि याच्यातनं गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील आज सन्मान होणार आहे. तर अशा सर्व एकत्रित कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांनाच जे पुरस्कारार्थी सन्मानार्थी आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जे आज नवीन कमिटी आपली जी जाहीर झाली आहे त्याचा सन्मान सोहळा ठेवलेला आहे, त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील कामाकरता शुभेच्छा व्यक्त करतो. जे जे आपल्या अडीअडचणी असतील, संघटना असेल, संघटनेच्या बैठका या महिन्यातून एखादी बैठक तरी झाली पाहिजे, बारा महिन्यात बारा बैठका हे झाल्याच पाहिजेत. आणि त्यातनं नवीन पुढची पिढी, काळ बदलत चाललेला आहे, बदलत्या युगामध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला काय काम करावं लागणार आहे याच्यावर देखील खरं तर आपल्याला विचार विनिमय हा होणं गरजेचं असतं. म्हणून ते कमिटीचा उपयोग कशा प्रकारे पुढच्या काळामध्ये हो. आज विद्यार्थी बंधू भगिनी या ठिकाणी आले आहेत, त्यांचा सन्मान होणार आहे. खरं तर हा सन्मान झाल्यानंतर विद्यार्थ्यांना देखील वाटलं पाहिजे की आपल्याला देखील कुठेतरी लक्ष देणारी मंडळी आहे, आपला सन्मान झाला आहे आणि म्हणून दरवर्षी आपला सन्मान झाला पाहिजे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी देखील एक मन लावून अभ्यासक्रमामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि दरवर्षी त्यांचा एक सन्मान आपल्या समाज बांधवांच्या देखील वतीनं झाला पाहिजे. आणि म्हणून अशा सर्व एकत्रित गोड कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
विश्वकर्मा वंशीय समाज संघटना अहमदनगर परिवाराच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा व समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळा, नवीन कार्यकारिणी सत्कार समारंभ व संस्कृती नृत्य व गायन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. विश्वकर्मा परिवाराच्या जिल्ह्याच्या वतीने आम्ही विश्वकर्मा संघटना ही यापुढेही अशीच कार्य करत राहू हे तुम्हाला आम्ही, मी नगरचा प्रशांत जाधव शहर अध्यक्ष तुम्हाला आश्वासन देतो. असेच कार्य पुढं चालत राहील आणि पुढच्या वर्षीही आज ज्या प्रकारे कार्यक्रम झाला याच्या पुढं कसा चांगला करता येईल याच्यासाठी सुद्धा शंभर टक्के आम्ही याच्यावर प्रयत्न करत राहू. जय विश्वकर्मा.
नमस्कार, मी अरुण भालेकर, maharashtra राज्याचा विश्वकर्मा वंश समाज संघटनेचा राज्य कार्याध्यक्ष आहे. या ठिकाणी विश्वकर्मा वंश समाज संघटन अहमदनगर शाखाच्या वतीने आम्ही गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा तसेच गुणवंत जे काही कारागीर असतील, उद्योजक असतील किंवा विविध क्षेत्रामध्ये जे मान्यवर गुणवंत प्राप्त आहेत अशा सन्माननीय जे काही बांधव आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी या संघटनेतर्फे आपण ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी जवळपास ऐंशी विद्यार्थ्याची आपण या ठिकाणी नोंदणी केलेली आहे आणि वीस समाजरत्न पुरस्कार आपण या ठिकाणी देणार आहोत. maharashtra मध्ये जवळपास चार ते पाच जिल्ह्यामध्ये हा गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा मागील महिन्यामध्ये पार पडला आणि आता या ठिकाणी अहमदनगरला पुढील सोहळा हा जळगाव जिल्ह्यामध्ये विश्वकर्मा वंश समाज संघटनेच्या वतीने घेण्यात येणार आहे आणि जालन्यामध्ये जे काय आमचे विश्वकर्मा वंश समाज संघटनेतर्फेही आपण त्या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा घेणार आहोत. त्या कार्यक्रमासाठी श्रीकृष्ण पांचाळ जे समाजाचे कलेक्टर आहेत ते कलेक्टरही उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातर्फे महिला कार्यकारिणी आणि पुरुष कार्यकारिणी अशा दोन्ही कार्यकारिणी आपण या ठिकाणी सन्मानपत्र त्यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मान करणार आहोत आणि त्या इथून पुढे त्यांनी भविष्यामध्ये संघटना या अहमदनगर जिल्ह्यामध्ये राबवावी यासाठी त्यांना आपण शुभेच्छा पण देणार आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.